नमस्कार मित्रांनो दिव्य संस्कृती या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो आज आपण बघणार आहोत कष्टी चतुर्थी महात्म्य श्री गणेशाय नमः जय जयाजी पंचवदना दावित व सुताच्या आनना पाहताच पूर्ती मनकामना भवबंदना तोडीतसे अंगीचर्चित सिंदूर जो का कृपेचा सागर भक्तजनांचे माहेर जो का साचार दिनबंधू वाहनी बैसून हस्ती त्रिशुळादी धारण करितविज्ञांचे छेदन चरणी वंदन तयाच्या जो का सद्गुरु चैतन्यघन देऊनी ज्ञानाचे दर्पण प्रकाशविले आत्मज्ञान केले समाधान जीवीचे तयांचे कान धरावे चरण केसीन यावी आठवण जगन्नाथ भरला परिपूर्ण हरिले भान जगताचे तया चरणी माझे मस्तक जो का त्रैलोक्याचा नायक जेथे तो एक मी एक पूज्यपूजक भाव असे जो यादवकुळी जन्मोनी स्पष्ट गोकुळावासी जनांचे कष्ट हरोणी केले संतुष्ट संवारिले दुष्ट कंसादी जेणे केले मर्दन शुद्ध केले यमुना जीवन तया कृष्ण चरणी माझे नमन लागले ध्यान मनोभावे तया कृष्णांचे करिता स्मरण काळजाय मनी दडपोन क्षमादया शांती येऊन पावती समाधान ते जैसा उदकावरी तरंग पाहता पाहता पावे भंग तैसा विज्ञांचा प्रसंग निर्विघ्न निर्विघ्नसांग करीतसे जैसी सागराची लहरी एत जात एक तैसी संकटे नानापरी एता निवारी गजवदन तया गणपतीचे व्रत देख आदि निर्णय एक जोका होये सुखदायक चालती सकळीकत जयारिती श्रावण कृष्ण माझारी तृतीयायुक्त चतुर्थी औधारी चंद्रव्यापिनी असेल जरी तरी व्रता ते करावे दोन्ही दिवस चंद्रव्यापिनी तिथी असोनीपूर्व दिनी करीती मातृविद्वा तयासं म्हणती आहे शास्त्रमत एसेची दुसऱ्या दिनी पंचमीयुक्त चंद्रव्यापिनी चतुर्थी होता तरी ते न करावी निश्चित एसे शास्त्रात सांगितले तयादिनी काय करावे पुढे सांगती स्कंद भावे ते श्रोतेजनी ऐकावे व्रत आचरावे तयापरी ऋषी अवघे मिळवणं प्रश्न करीत स्कंदा लागून दरिद्र शोक कष्टनाशन नाशन वैरीजन चळिताती विद्या काही नसे जयासी पुत्र न होये स्त्रियांसी एशा दुःखे पिडा जनांसी दुःख कैशी होये सांगा एसा ऋषीचा ऐकोणी प्रश्न स्कंद पावला समाधान जनकल्याण व्हावया लागून तयासी वचन बोलत असे सुखप्राप्ती व्हावी सकळी का एसा उपाय सांगतो ऐका व्रते गणनायका भजता होय निर्विघ्न यथाविधी तया व्रतासी आचरिता भक्ती भावेसी मनोरथ निश्चयेसी पूर्ण होतील तात्कालिक हे व्रत पूर्वी श्रीकृष्ण सांगत संकटापासोनी वावया मुक्त गांजिले जे का पंडूसुत तया अद्भुत निवेदिले पांडवांसी दैती जिंकूनी कौरवे धाडिले काननी ते दुःख नसाहे सांगे कानी धर्माच्या धर्मभीमा अर्जुन नकुळ सहदेव द्रौपदी मिळवणे सकळ व्रत चालविले अचळ जेणे तळमळ दूर होय द्वादश वर्ष अनण्यवास पुढे एक वर्ष अज्ञातवास तेथील हरावे संकटास पुन्हा विपिनास न यावे हा हेतू धरोणी मनी करीते झाले व्रता लागुनी श्रावणवद्य चतुर्थी दिनी आरंभ करोणी चालविले तया व्रते करोणी जाण त्रयोदश अब्द पूर्ण नसोनी पुनरपी अरण्य सेवन गजानने जाणं दूर केले एसा व्रताचा महिमा जाणं कृष्णे सांगितला कोठोण ते करावे निवेदन करविने श्रवण आम्हा आदी मग ऋषीचा प्रश्न एकोण स्कंद सांगती तया लागून पार्वतीचं हेरंब आपण काय कारण सांगत असे कृतयुगी ही मनग बाळा टाकोनी निघाला शिव बोळा वियोगजन्य दुःख ज्वाळा जाळीलं कळीकाळा वाटत असे पार्वती झाली उदास सोडील सर्व विलास दृढ धरिले वैराग्यास लिहिले प्राक्तन काय आहे पतीने का केला कोप काय अन्य जन्मिले पाप उभे राहिले आपे आप कोण तारी काय मी चुकले पतिव्रता धर्म किंवा काही काढिले वर्म किंवा चुकले स्वधर्म अवघा धर्म चालविला वचनाचा केला अनादर ब्राह्मणा निर्धार घडला होता अनाचार म्हणून मजवर कोप केला काय भक्ता लागे छळीले ಕಾಯ ಪೂಜೆ ವಿಧ್ವಂಸಿಲೆ ಕಾಯಗಂಗೇ ನಿಂದಿಲೆ ನಂದಿ ಸಿ ತಾಡಿ ದಂಡಾ ಮುಖಾೇ ನಯೇ ರಾಮ ಅಂಗಿ ಧಡಾಡಲ ಕಾಮ ಈಶ್ವರಿ ಪ್ರೇಮ ಮನೋನೇ ಸುಖಧಾಮ ಹರಪಲೆ ನಾಡಿ ದೇವಪೂಜಾ ಉಚ್ಛೇದಿಲೆ ದೇವ್ವಿಜಾ ತೆಣೆ ಮನೋಭಂಗ ದುಖಯವಿಧುಚಿ ಕೇ ನಿಾ ಪನ್ಕಾಸೀ ಭೋಗವಿ ಆಪದ ಚಿಂಥಸ್ಮ ಲೆಪಣ ಅಂಗಿ ಹಂಸಲೆ ಕದಾ ತಯಾಸೀ स्मशाने असे सदावास गुंडाळीले व्याघ्रांबरास जाळूने टाकिले मदनास धरिले वैराग्यास मनवनी गुहासी वास केला तेव्हा बाप बोलिला म्हणून चित्ती क्रोध आला जाऊनी लपला कपाटी एसे वदोनी वारंवार नेत्रीवाहे दुःख नीर अंतरामाजी न टीके धीर न सुचे व्यवहार करावया आता सेवावे अरण्य किंवा करावे देहपतन किंवा तपालागी जाऊन घालुने आसन बसावे पवन आणि चंदन झोंबे अंगी अग्निसमान विधुतापवी देहा लागून चंड किरण मध्यानीचा वाटे मजला वैरी वसंत सुमन सुवास उग्र भासत कोकिळास्वर कर्णे झोंबत कर्कश काकवत दुःख देती अग्नि माजी होमावा काय कोठे पाहू पतिराय काय घडला न कळे अन्याय काय उपाय करावा धरणीवरी अंगटाकी कोण युक्ती सांगेल सखी केशी धुंडू चतुर्दश लोकी हंसतीनकी मजलागी एसी वियोग दुःखे करुण पोळली अंत करणे जाणं वैराग्य संपन्न तपा लागून गेली कानन सेवावया वल्कले धरुणी धारण माथा जटा गुंडाळून कुंकुम मळवट भरून घालून आसनी बैसली काही दिवस वायुभक्षण काही दिवस फळे सेवन काही दिवस पळणे जाणं सेवन दुर्वांचे से, काही दिवस जलपान काही दिवस कंदमुळ भक्षण काही दिवस निराहार राहून काही सेवन करीना काही काळ उद्वभाऊ करून काही दिवस पंचाग्नी साधन काही दिवस उभे राहून नाही शयन बहुकाल ब्रह्मांडी प्राण नेऊन केले हटयोगाचे साधन आकर्षण करुणी मन इंद्रिय दमन बहुकाळ राजयोग साधनी निमग्न राहे निशिदिनी रामनाम करोनी कालवणी अष्टांग अष्टांगयोगाच्या साधनी देह जिजवीला तपे करुनी परिप्राणच्चेरा लागुनी दयामनी नयेची जो भक्तीचा भुकेला भावे करोनी बांधला गेला जो हिमनगजे लागी दुरावला मनोनी झाला खेदचित्ती आता काय करावा उपाय कैसा भेटेल पतिराय चिंता करोनी जिजली काय झाली तन्मय रुत्ति तपे करुनी देह तापला तिन्ही लोकी कंप सुटला इंद्र मनामाजी दचकला काय वर्तला अनर्थ एसे तीव्र तप स्त्रीने केले नाही कोठी ऐकिले शंकरे दर्शन नाही दिले तरी खचिले घाटे ब्रह्मांड तो पाहिला नारदमुनी पुसती झाली तया लागुनी पूजन केले मनी लागली चरणी तयाच्या इतुकिया माझी देवऋषी पुस्ता झाला पार्वतीसी तुझी दशा कागे एसी आलिसवनी काय काजे शरीर झाले जर्जर सेविले कानन का कठोर पंचवदनाचा पडिला विचार सांगे उत्तर लवलाही मग बोले शैल बाला मी काही अपराध न केला परिपतीचा वियोग झाला उपाय मजला सांगे आता दरिद्रासी लाभता चिंतामणी मग हर्षन माय गगणी तैसे झाले माझे मनी तुझ नयनी देखतांची बहुकाल सेविले कानन तप केले अनुदिन પરિમજલા સ્વામી અજુન ભેટુની નયન આતા યતન કાય કરુ સાંગાજી નિર્ધારુ કોણ્યા કરમે હોઈ લુ પ્રાપ્તમ એસે બોલતા જગજનની વિચાર એકમની સદની શંકર એસે બોલતા જગન્માતા મણે તો બોલે મુની પૂજાવે મગ ગણપતિ સવન आणेले मनमाजी ध्यान चतुर्भुज रक्तवर्ण केले चिंतन तयाचे विशाल दोंदाची शोभा स्मरता संकटा सरसा उभा मांड्या कर्दईचा गाभा नयन शोभा पद्मापरी माथा शेंदूर शोभत रत्न जडित मुकुट झळकत पायी गागरीय गाजत ये नाचत झडकरी मग देवने आलिंगन संतोषविले तयाचे मन का माते सेविले कानन संकट कवण पडी येले म्हणे माते काय काजा कवणे गांजीला देह तुझा का केलासे धावा माझा सांगे हितगुजा मजपाशी ऐसे वचना वचनाते सांगे पार्वती तयाते पतीने त्यागिले माते सेविले विपिनाते तया लागी भौत केले तपाचरण न सरे माझे पाप अजून वियोग दुःखे सरून सुख संपादन न होय न होय माझी म्हणून आस केली तुझी आता प्राणपती होय राजी ऐसे आजी व्रत सांगे माझे व्रत संपादन करिता संकट जाय निरसून पूर्वी सांगितले तिथी प्रमाण पक्ष जाणं सत्य तोची तयादिनी व्रतारंभ करिता भेटेल तुझ सांब पूजाविधान हे करियं बे संतोषे दंत दंतधावन मग करुणी माझे स्मरण संकल्पे माते प्रार्थन व्रतस्थ जाण असावे आदिचंद्रोदय पर्यंत मी राहोणी उपोषित पूजन करीन एक चित्त होईन पुढे एसी प्रार्थना करून अंगाची काळे तिळ लावून नित्य नेमे सारून उपोषित जाण मग मोदक करावे एक विंशती पाच अर्पावे देवाप्रती पांचाचे वायन हाती सेवी निश्चिती शेष आपण धातुपाशन मृत्तिका जाण तयाची प्रतिमा करून गणपती नामे तयाचे स्थापन करिल पावन सकळाते मग करावे आवाहन मनी आनोनी करावे ध्यान षोशोपचारे पूजन सांग संपादन करावे अथर्व शीर्षाचे पाठ एकविंशती करावे नीट अक्षरवटिका म्हणून स्पष्ट करावा संतुष्ट गजानन वस्त्र उपवस्त्रादि सकळ चंदन सिंदूर परिमळ रुई मांदार पुष्पे सकळ दुर्वा कोमळ अर्पाव्या मज दुर्वाची अतिप्रिती सहस्रनामे अर्पावे एकचित्ती जयाची असेल शुद्धमती तोची भक्ती करियेशी दीप नैवेद्य जाण मोदकादी करुणी पकवान समर्पुणी उत्तरापोषण करुणी अर्पावा तांबूल मग ठेवी दक्षिणा फळ प्रदक्षिणा मंत्र पुष्प सकळ चरणी ठेवी शिरकमळ भावे केवळ प्रार्थावे चंद्रोदय मग विधूची पूजा करी अर्घ्य देऊनी त्रिवारी प्रार्थना करी विधूची मग पंचमोदक वायन द्यावे ब्राह्मणा लागून दक्षिण तांबुले समर्पण करावे वंदन द्विजाते करुणी ब्राह्मण संतर्पण पात्री बैसावे आपण ऐसे सांगोनी विधान गेला गजानन स्वस्थान विनायके सांगितले मातेसी कृष्णे विदित केले पांडवांसी स्कंदे सांगितले ऋषीश्वरांसी पावती कल्याणासी सकळीक पार्वतीने केले व्रतासी मनिधरोनी निश्चयासी करिता पावली पतीसी स्कंदे ऋषीसी सांगत असे पाहता नैनी पंचवदन चरणी लागली जाऊन शिवेगिरीजा उचलोन वामांकी बैसवून तोषविली एसे व्रताचे महिमान जाणती पंडू नंदन स्वय हिमनगजा आपण पावली समाधान पतिसंगे हे व्रत जे कोणी करीती दरिद्री शोक तयांचे जाती केले कष्ट फळ देती वैरी सोडीती वैरभाव विद्याप्राप्त होईल जाणा पूर्ण होईल मनकामना निपुत्रिक पावेल संताना पीडितजना सुख होय धनधान्य रुद्धी अमुप हरपोनी जाईल पापताप करिता नाममंत्राचा जप आपे आप मोक्ष लागेल जयाचा शास्त्रावरी विश्वास तोच होईल निर्दोष शांतिदयेने भरेल मानस हृदयास उपजेल असो आता हा पाल्हाळ अंगी असावे भक्तिबळ कृपा करील गिरिजा बाळ श्रोतीसकळं ऐकावे શ્રી સકલ વિઘ્નહરણ ગજાનનાર્પણમસ્તુ